मित्रांनो, मैत्रिणींनो, प्रत्येक स्त्रीला सुख आणि दुःख हे असतंच, म्हणून तुम्ही हार मानू नका. घरातून तिला जाच पण असतंय, नवऱ्याचा त्रास असतो किंवा सासू सासऱ्याचा असतो, भिवून जाऊ नका. एक एक स्त्रिया हार मानतात आणि आत्महत्या करतात, असं करू नका. जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत तुम्ही कुणाला भीत राहायचं नाही. आणि आपलीच लोकं आपणाला दुःखी बघायचं असतंय, त्यांना जरा आपण तुमचं सुख बघायला होत नाही. परकी म्हणतो तीच आपल्याला मदत करतात, हे लक्षात ठेवा मित्रांनो. आणि जर तुमच्याशी कुणी वाईट वागत असेल तर त्यांचा नादच सोडायचं. तुम्ही त्यांच्या घरी नव्हे, त्यांचा चेहरा पण बघायचा नाही असं ठरवायचं आपण. जना जर आपल्यासाठी चांगले असतील तर त्यांच्याशी चांगलंच बघायचं. हर स्त्रीला सुख आणि दुःख हे असतंच. माझं पण एक दिवस तुम्हाला माहिती मी नक्की सांगेन, जेव्हा वेळ येईल तेव्हा. कितीही दुःखी असलं तर मी ते कुणाला दाखवत नाही, चांगलंच असं मी सांगते. आपली माणसे आपले कधी नसतातच, जी परकी असतात बघा तीच थोडीफार मदत करतात, हे लक्षात ठेवा. आणि हार मानू नका, एक पाऊल पुढं टाका. जर तुमचं कुठलं पण काम असेल तर त्या कामात तुम्ही पूर्णपणे करण्याचा प्रयत्न करा. दुसऱ्याने सांगितलं म्हणून तुमचं काम थांबवू नका. चांगलं काम करायचं, देवाचा आशीर्वाद घ्यायचा, देव तुमच्या पाठीशी सदैव राहील. तुम्ही कुठलं पण गणेशची किंवा सद्गुरूची, हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ईश्वरात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझं गोड नाम मुखात अखंड राहू दे, ही प्रार्थना तुम्ही दररोज म्हणू शकता. इतकं सांगायचं होतं. धन्यवाद मित्रांनो.